पकडायचं मला लिहून द्या.
हो, मी याच्यावर लिहून देतो, ह्याची कॉपी देतो.
मला याची कॉपी द्या याच्या ओसीवर.
ह्याच्यावर लिहून देतो.
हो, हे माझ्या क्षेत्रात येत नाही, हे महानगरपालिकेच्या क्षेत्रात.
नाही, मी महानगरपालिकेला वर्ग केलं म्हणून देऊन टाकतो.
नाही, वर्ग नका करू.
हो, वर्ग.
तुम्ही मला स्पष्ट सांगा, माझ्या क्षेत्रात येत नाही.
हा, येतो ना.
मी पाहतो त्याला काय करायचं.
सदरील बाब महानगरपालिका क्षेत्रात येत असल्यामुळे त्यांच्याकडे वर्ग
हो हो मी पाहतो त्याला काय करायचं.
बाकी आम्ही पाहत होतो.
Yes.
काय सर, पुरे धंदेच घेऊन बसलेले आहेत ना. मला सांगा ना, जर त्या डॉक्टरनं जर जरासं काही हालचाली केली तर त्या पोराचा जीव नाही वाचला त्या दिवशी. आमच्या लोकांचा जो रोज आपल्या युनियनवर राहते.
ते तर घ्यायलाच पाहिजे ना.
मला घ्यायला पाहिजे. बरं, मी तिथं कोण होतो? मीच होतो स्वतः. मी त्यांना म्हटलं तिथचे सीसी कॅमेरे चेक करा.